उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांचं 10च मिनिटांमध्ये आगमन होणार आहे. तर कृपया आपण जे पदाधिकारी बाजूला उभा राहिले त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की कृपया आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं. पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की कृपया आपण पुढे येऊन बसायचे. पाठीमागल्या बाजूला खुर्च्या भरपूर आहे, तर आपण असं पुढे उभं राहण्यापेक्षा पाठीमागे जाऊन खुर्च्यावरती स्थानापन्न व्हावं अशी आपल्याला नम्र विनंती आहे. आणि जे बाकीचे पदाधिकारी स्टेजच्या आजूबाजूला थांबले त्या ठिकाणी फक्त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे अधिकृत उमेदवारच तिथे थांबतील. बाकीच्या पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती राहील की आपण पुढे जाऊन थांबावं. पद्मावती इलेक्ट्रॉनिकच्या समोर स्टेजच्या उजव्या बाजूला जे पदाधिकारी थांबले त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती राहील की कृपया आपण खुर्च्यावरती जाऊन स्थानापन्न व्हायचंय. या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचं 10च मिनिटांमध्ये आगमन होणार आहे. आणि ज्या गाड्या काही कार्यकर्त्यांनी रस्त्यावरती लावल्या त्यांना बी माझी नम्र विनंती राहील की त्यांचा कॅनवा येताना आपली गाड्यांची त्यांना अडचण होऊ नये अशी नम्र विनंती आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी खुर्च्यावरती स्थानापन्न व्हावं अशी नम्र विनंती. या ठिकाणी सोलापूरवरून येणाऱ्या काही पत्रकारांची गाडी आहे, तर थोडीशी प्लीज आपण पत्रकार आहात, थोडी बाजूला लावली तरी चालेल. आपल्या गाडीमुळे पुढं कॅनवा येण्यासाठी अडचण होती साहेब, तर आपल्याला नम्र विनंती राहील की आपली गाडी थोडीशी बाजूला घ्यावी किंवा एका रेषेत उभा करावी अशी नम्र विनंती.
पलीकडे अरे लगा आमची हलवा. चालू करा हो, आडवं धरा आणि मग म्हणा गो म्हणा म्हणा गो गो म्हणा.
माझ्या ह्याला चालू नाही नाही बसा करा तुम्ही बसा. मी काय एखादी गोष्टी घेणार कोणा तरी माझ्या.
राहू दे, राहू दे की आपल्याला. या दे. तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
एक मिनिट. मंडपवाले धनंजय सरगर यांना नम्र विनंती की आपण पाठीमागल्या बाजूला खुर्च्या ज्या उभ्या आहेत त्या खुर्च्या लावण्याची व्यवस्था करावी. खुर्च्या ज्या टाकल्या होत्या त्या पूर्ण भरलेल्या आहेत. शिल्लक खुर्च्या आपण त्या ठिकाणी लावण्याची व्यवस्था करावी.
हा सर, हे काय विजय चौकात?
जे उमेदवार आहेत त्यांनी पाठीमागल्या बाजूला उमेदवारासाठी पाठीमागच्या 2 नंबरच्या ह्याच्यावरती सगळ्यांनी बसून घ्यायचं. ज्या उमेदवार आहेत त्यांनी पाठीमागल्या बाजूला बसायचंय. सगळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या उमेदवारांनी जे 2 कॅम्पस केले त्याच्या पाठीमागल्या कॅम्पसवरती बसून घ्यायचं. या ठिकाणी भाजप महायुतीचे उमेदवारचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. जे उमेदवार आहेत त्यांनी पाठीमागल्या बाजूच्या कॅम्पसवरती बसून घ्यायचं आहे. या पुढच्या बाजूला काही पदाधिकारी, तालुक्याचे नेते येणार आहेत, तर आपण कृपया या ठिकाणी उमेदवार व्यासपीठावरती गेलेले आहेत आणि व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला ज्या काही आपल्या पदाधिकाऱ्यांनी गर्दी केली ती कृपया आपण पुढे बसण्याची व्यवस्था केलेली आहे, तर खूप आपण पुढे जाऊन बसायचं.
या ठिकाणी 5872 स्कॉर्पिओ, MG Victor 9009, MH 01 7463 आणि MH 12 5872, Creta MH 45 5872 ह्या गाड्या रस्त्यावरती आहेत. येण्या जाण्यासाठी अडचण होती, तर कृपया आपण त्या ठिकाणी आपल्या गाड्या बाजूला घ्याव्या.
विकास कार्याला सरणार नाही कधी मागे, लोकाभिमुख विकास कार्याला सरणार नाही कधी मागे, जनसेवेसाठी सदा उभा आपला रामभाऊ सातपुते या माळशिरसचा वाघ. ज्यांचं काम बोलत त्यांना बोलायची गरज नाही, ज्यांचं काम बोलत त्यांना बोलायची गरज नाही. विकासाचं दुसरं नाव रामभाऊ हाय, विकासाचं दुसरं नाव रामभाऊ हाय. लोकप्रिय आमदार रामभाऊ हाय, लोकप्रिय
उभं आहे. हे असं आलं पाहिजे वरती.
ऐका की, माझं असंच होतं.
उभा आहे, उभा आहे. थांबा जरा.
लोकप्रिय आमदार आहे तो विद्वान, लोकहितासाठी करी जीवाचं होरान. सोयी सुविधा केल्या उपलब्ध छान, ज्येष्ठ नागरिकांचा करी सदैव सन्मान. साधी राहणी उच्च विचार कमी कशात नाही, साधी राहणी उच्च विचार कमी कशात नाही. विकासाचं दुसरं नाव रामभाऊ हाय, विकासाचं दुसरं नाव रामभाऊ हाय.
हॅलो. अकलूज नगरपंचायत नगर परिषद सार्वत्रिक.